नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज केंद्र सरकारने एक मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली होती. तर या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले ते आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, केंद्र सरकारने धान, कापूस, सोयाबीन आणि तूर यासारख्या 14 खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ केली आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने आज म्हणजेच 28 मे रोजी हा निर्णय घेतला आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, काय आहे माहिती आपण जाणून घेऊयात. किमान आधारभूत किंमत म्हणजेच शेतकऱ्यांना त्याच्या पिकांसाठी मिळणारा हमीभाव जरी त्या पिकाच्या बाजारभावापेक्षा कमी असला तरी त्यामध्ये जे जे तर्कवितर्क असतात, शेतकऱ्यांना याचा फायदा व्हावा यासाठी हा निर्णय घेण्यात येतो. मित्रांनो, खरीप पिकामध्ये भात, मका, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, भुईमूग, सूर्यफूल यासारखे जे 14 पिकं आहेत यांच्यामध्ये MSPमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणते कोणत्या पिकासाठी किती वाढ करण्यात आली आहे आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, धानासाठी 2024मध्ये पाहिलं तर 2300 रुपये होतं, तर आता 2025साठी 2360 रुपये करण्यात आलं आहे, म्हणजे 60 रुपये वाढले आहे. मित्रांनो, ज्वारीसाठी 3371 रुपये होतं, तर त्यामध्ये 3699 रुपये करण्यात आलं आहे, म्हणजे 328 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, मका या पिकासाठी 2225 रुपये हमीभाव होता, 2025साठी 2400 रुपये एवढा करण्यात आला आहे, म्हणजे 175 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, तुरीसाठी 7550 रुपये होता, त्यासाठी 8000 रुपये 2025साठी वाढवण्यात आला आहे, म्हणजे मित्रांनो 450 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. तर मित्रांनो, मूग या पिकासाठी 8682 रुपये होता, तर त्यामध्ये आता 2025साठी 8768 रुपये करण्यात आला आहे. मुगासाठी 86 रुपये वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, उडीद या पिकासाठी 7400 रुपये एवढा हमीभाव होता, तर 2025साठी 7800 रुपये करण्यात आला आहे, म्हणजे 400 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, भुईमुग या पिकासाठी 6783 रुपये होता, तर त्यामध्ये आता 7263 रुपयाची वाढ करण्यात आली आहे, म्हणजे 480 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, सूर्यफूल या पिकासाठी 7280 रुपये एवढा हमीभाव होता, तर 2025साठी 7721 रुपये एवढा करण्यात आला आहे. सोयाबीन या पिकासाठी 4892 रुपये होता, तर त्यामध्ये आता 2025साठी 5328 रुपये करण्यात आला आहे, म्हणजेच ह्यावर्षी पाहिलं तर 430 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, तीळ या पिकासाठी 9267 रुपये एवढा हमीभाव होता, त्यामध्ये आता 9846 रुपये एवढा करण्यात आला आहे, म्हणजेच 579 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, कापूस या पिकासाठी जर बाजारभाव पाहिला तर 7521 रुपये होता लॉन्च टेम्पलसाठी, पण आता तो 8110 रुपये एवढा करण्यात आला आहे, म्हणजेच 589 रुपयांची वाढ करण्यात आली आहे.
तर आजच्या या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांचा MSPचा लाभ हो हीच अपेक्षा. धन्यवाद.